Ahilyanagar मुख्य डाकघर येथे महिला दिनानिमित्त होम मिनिस्टरचा कार्यक्रम रंगला होता. विविध स्पर्धेनं होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात महिला कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह संचारला होता. सर्व महिलांनी या कार्यक्रमात एकत्र येऊन स्त्री शक्तीचा जागर केला. पोस्टल सोसायटीचे चेअरमन रामेश्वर ढाकणे, युनियनचे सेक्रेटरी प्रमोद कदम, सलीम शेख यांनी सर्व महिलांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. खासदार निलेश लंके यांनी फोनवरून महिला दिनाच्या शुभेच्छा देत महिला कर्मचाऱ्यांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतल्याबद्दल कौतुक केलं. वेगवेगळ्या उखाण्यांसहित महिलांच्या वारीनं या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला प्रारंभ झाला. यामध्ये रिंग फेकणे, फुगे उडवणे आणि नाव घेणे यांसारखे खेळ खेळले गेले. राजेंद्र टाक यांनी विविध स्पर्धा घेतल्या. वरिष्ठ डाक अधीक्षक हेमंत खडकीकर यांनी महिला दिनानिमित्त विशेष शुभेच्छा दिल्या.
आज 8 मार्च 2025 रोजी जागतिक महिला दिनानिमित्त आज अहिल्यानगर प्रधान डाकघर येथे जागतिक महिला दिनानिमित्त आपण खेळ पैठणीचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी सर्व प्रधान डाकघरातील महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली आणि वेगवेगळ्या गेम्समध्ये त्यांनी सहभाग घेतला. खरोखर आज 8 मार्च हा दिवस प्रत्येक स्त्रीसाठी अभिमानाचा, स्वाभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. आणि आज हा आपण 8 मार्च रोजी आपल्या सर्व पोस्टल कर्मचाऱ्यांसोबत, भगिनींसोबत हा दिवस साजरा केलेला आहे. तरी मी जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिला भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी मला एक म्हणावंसं वाटतंय, ज्याला आई कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला, ज्याला बहीण कळाली तो ज्ञानदेवाचा मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, ज्याला मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. या ठिकाणी मी सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि यापुढेही त्यांनी असेच आपलं सामर्थ्य, कर्तृत्व सिद्ध करत राहावं आणि आपल्या दैनंदिन जीवनाच्या व्यतिरिक्त हा एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न केलेला आहे. पुनश्च एकदा मी सर्व महिला भगिनींना, कर्मचाऱ्यांना जागतिक महिला दिनानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो. मार्च रोजी जागतिक महिला दिन संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातोय. आज आपणही या ठिकाणी अहमदनगर प्रधान डाकघर येथे संपूर्ण महिला भगिनींसाठी होम मिनिस्टर खेळ खेळूया पैठणीचा हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये विविध पोस्टल महिला भगिनींनी सहभाग घेतलेला आहे आणि अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. या खेळाच्या उपविजेत्या श्रीमती निलिमा शुक्रे मॅडम यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. तसेच या खेळाच्या होम मिनिस्टर या खेळाच्या मुख्य विजेत्या कुमारी ऋतुजा कराळे यांनाही या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. तसेच सर्व महिला भगिनींनी या ठिकाणी या खेळामध्ये सहभाग घेऊन मोठ्या उत्साहाने हा खेळ पार पाडला व आपल्या जागतिक महिला दिनाचा हा सण साजरा केला. याबद्दल मी सर्वांना पुनश्च एकदा जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रफुल्ल कुमार काळे यांनी केलं. आभार गणेश केसकर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी पोस्टल कर्मचारी शुभांगी मांडगे, सपना चिलवर, रुपाली निसाळ, अश्विनी फुलकर, मोनाली हिंगे, अर्चना लांडे, सीमा कचरे, निलिमा शेकटकर, ज्योती कांबळे, संयुक्ता पोळ, नमिता देशपांडे, स्मिता साखरे, शुभांगी सस्कर, स्मिता कुलांगे, शरद नवसुपे, अजय आगळे, दत्तात्रय जासूद, रामराव धस, अजय खेडकर, सुखदेव पालवे, सागर कळगुंडे आदी उपस्थित होते.
प्रथमतः मी सर्वांचे आभार मानते. मी जस्ट 5च महिने झाले GDS म्हणून SOला काम करते. मी म्हणजे मॅडममुळं इथं आज खेळ खेळण्यासाठी आले होते. मला वाटलंही नव्हतं मी आज ही पैठणी घेऊन जाईल, बट माझ्या कॅम्पच्या सर्व सरांनी मला सांगितलं की आपल्या कॅम्पलाच भेटली पाहिजे ही पैठणी, तर मी ती मिळवली आहे. सर्वांचे आभार मानते आणि महिला दिनाच्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा देते. Thank you sir.
नमस्ते. खरं तर मी 2 वर्षापूर्वीची VRS घेतलेला आहे, पण आज माझ्या पोस्टाच्या सर्व मैत्रिणींच्या आग्रहाखातर मी इथे आले आणि मी गेम खेळणार नव्हते, पण माझी मैत्रीण रुपालीने मला ओढून शेवटच्या फेरीला गेम खेळायला नेलं आणि मी विनर झाले. Thank you.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.